एपस्टाईन फाईल ज्याची चर्चा सध्या अमेरिकेसह जगभरात आहे आणि त्याच्याबद्दलच्या डिटेल्स समोर येणार आहेत. त्यातून काही निघो न निघो, पण देशात आणि राज्यात पंतप्रधान आणि मुख्यमंत्री बदलांच्या चर्चांना मात्र तोंड फुटलाय. एपस्टाईन फाईल्स बाहेर आल्यानंतर देशाच्या पंतप्रधानपदी मराठी माणूस बसेल असं भाकीत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी केलं होतं. त्यानंतर राज्याच्या राजकारणातही चर्चांना कसा वेग आलाय, पाहूया हा रिपोर्ट.
माणूस पंतप्रधान व्हायचा झालं तर आत्ता बसला माणूस त्याला बाजूला गेलं पाहिजे. बहुतेक बदल घडण्याची शक्यता मला दिसते. मराठी माणूस होईल असा माझा संदर्भ आहे.
अमेरिकेच्या संसदेमध्ये एपस्टाईन फाईल्स समोर आल्यानंतर भारतात राजकीय भूकंप होईल असं भाकीत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी वर्तवलंय. नरेंद्र मोदी पंतप्रधान पदावरून पायउतार होतील आणि नागपूरचा भाजपचा मराठी नेता देशाच्या पंतप्रधानपदी असेल असंही ते म्हणाले. या दाव्यानं गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात चर्चांना तोंड फुटलंय. असं काही घडलं तर पंतप्रधान पदाची संधी नितीन गडकरींना मिळणार की देवेंद्र फडणवीसांना याच्या चर्चा दबक्या आवाजात सुरू आहेत. यातच मुंबईतल्या एका कार्यक्रमामध्ये उद्योगपती सज्जन जिंदाल यांनी चुकून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख पंतप्रधान असा केला. चूक लक्षात आल्यानंतर ती सुधारताना आपण केलेलं वक्तव्य एक दिवस खरं होईल हे सांगायलाही ते विसरले नाहीत. मुख्यमंत्र्यांनी मात्र यावर कोणतंही भाष्य न करणंच पसंत केलंय.
तो मैं आज आपका यहाँ बहुत समय नहीं लूंगा, क्योंकि हम सब यहाँ प्रधानमंत्री जी को सुनने के लिए, मुख्यमंत्री जी को सुनने के लिए यहाँ आए हैं। और ये भी मुंह से गलत निकला, लेकिन देखिए एक दिन <laughs> ये भी सच होगा <laughs> कि हमारे मुख्यमंत्री जी, ऐसा होता है हमारे हिंदू उसमें बोला हुआ है कि मुंह से कोई बात निकलती है तो वो पता नहीं सरस्वती अपनी जबान पे बैठी है या क्या है, तो ऐसा भी होता है।
तर याला काही अर्थ नाही. असल्या गोष्टींकडे मी लक्ष देत नाही.
देवेंद्र फडणवीस आगामी काळात केंद्रीय राजकारणात जातील आणि पुढच्या काळात भाजपचा पंतप्रधान पदाचा चेहरा असतील अशी चर्चा गेल्या काही काळापासून सातत्यानं होतीये. एपस्टाईन फाईल्सची चर्चा होत असतानाच सज्जन जिंदाल यांनी जाहीरपणे केलेल्या या उल्लेखानं फडणवीस केंद्रात जाण्याच्या चर्चांना पुन्हा उधाण आलंय. काही दिवसांपूर्वी भाजपशी संघर्षाच्या भूमिकेत असलेल्या रामराजे निंबाळकरांनीही पंतप्रधानपदी देवेंद्र फडणवीस शोभतील असं वक्तव्य केलं होतं.
माझी 30 वर्षाच्या अनुभवाची एकच इच्छा आहे की मी शरद पवार पंतप्रधान व्हावे म्हणून बघितलेला स्वप्न कार्यकर्ता आहे. माझंही म्हणणं आहे की महाराष्ट्रातला आत्ताच्या घटकेला पंतप्रधान दिल्लीत शोभणारा कार्यकर्ता फक्त देवेंद्र फडणवीस आहे.
यातच गेल्या काही दिवसात मुख्यमंत्री पदाबाबतचे महायुतीतल्या नेत्यांचे दावेही चर्चेत आहेत.
माझी इच्छा आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे की आपल्याला आमच्या कार्यकाळात, म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीसजीचा जो कार्यकाळ 2029 आहे, मग पुन्हा 2034 पर्यंत मग राहीलच तुमच्या आशीर्वादाने.
अजितदादा या महाराष्ट्राचे लवकरच मुख्यमंत्री होतील. Line of the day. आणि त्याचं कारण लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, शेतकरी म्हणून असलेल्या लाडक्या भावांचा आशीर्वाद.
100% होतील हो. एकनाथ शिंदे साहेबांनी या 2.5 वर्षामध्ये जे काही कामं केलीत ना, ते सगळ्या लोकांसमोर आहेत. म्हणून कधी होतील हा विषय आमच्यासाठी नाही, परंतु एकनाथ शिंदे साहेबांसारखा नेता असावा, जसा प्रत्येक पक्षाला वाटतं आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे, आम्हाला का वाटू नये? वाटणार, परंतु आम्ही संयमाने जाणार आहोत.
एकनाथ शिंदे म्हणतात की मी काही महिन्यानंतर मी मुख्यमंत्री होणार आहे. त्यांच्या महायुतीमध्ये त्यांचा एकदा एक होऊन द्या की कोण मुख्यमंत्री होणार आहे. अजितदादांचे कार्यकर्ते म्हणतात की अजितदादा आता मुख्यमंत्री होणार आहे. आम्ही तर अपेक्षा कधी व्यक्त केली ना की आम्ही आमच्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार आहे. बावनकुळेंना 2034 पर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच राहतील असं सांगायची वेळ काय येते हे त्यांनाच विचार.
एपस्टाईन फाईल्सची माहिती गेल्या काही दिवसात टप्प्याटप्प्यानं समोर येते. जगभरातील मोठी नावं यात आहेत. यात भारतातील कुणाची नावं येवो की न येवो, मात्र पृथ्वीबाबांच्या वक्तव्यानं फडणवीसांच्या पंतप्रधान पदाची जाहीर चर्चा सुरू झाली आहे. तर फडणवीस केंद्रात गेल्यानंतर मुख्यमंत्री पदाचं स्वप्न बघणाऱ्या पक्षांकडूनही दाव्याची जाहीर विधानं होऊ लागली आहेत. विधानसभा निवडणुकांना वेळ असला तरी प्रत्येक पक्षाकडून खुर्चीवर टोपी टाकण्याचा प्रयत्न मात्र सुरू झालाय. Bureau report, Pudhari news, Mumbai.